मराठी माणसाला त्याच्या मातृभाषेतूनच दूर नेण्याचा प्रयत्न. महाराष्ट्रात हिंदी सक्ती का? हे काय दिल्लीची तानाशाही आहे का? हे असंख्य प्रश्न गेल्या महिन्याभरात महाराष्ट्रात गगनभेदी आवाजात विचारले गेले आणि या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे रस्त्यावर उतरले. त्यांच्या नेतृत्वाखाली उभारलेल्या वैचारिक आंदोलनामुळे सरकारला अखेर नमते घ्यावं लागलं. हिंदी सक्तीचा कायदा रद्द करण्यात आल्याची अधिकृत घोषणा होताच संपूर्ण महाराष्ट्रात जल्लोष सुरू झाला. रामटेक शहरात देखील हा ऐतिहासिक विजय मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. रामटेक बसस्टॉप येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला सायंकाळी सात वाजता पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात झाली. ढोल ताशाचा गजर, फटाक्याची आतिषबाजी आणि जय महाराष्ट्र, जय राजसाहेब अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेलाय. कार्यक्रमास नागपूर ग्रामीण जिल्हाध्यक्ष शेखरभाऊ दुंडे, उपाध्यक्ष रोशन फुलझले, रामटेक तालुका अध्यक्ष मनोहर भगत, पारशिवनी तालुका उपाध्यक्ष विकी नांदुरकर, रामटेक शहर उपाध्यक्ष उमेश गाडवे, संघटक भोजूजी दूधबर्वे, प्रसिद्धी प्रमुख अमन लांजेवार, तसेच मनीष खडसे, दुर्गेश गाढवे, शैलेश गाढवे, प्रदीप मनगडे, शिवनारायण सिंग, राहुल घटे आणि समस्त महाराष्ट्र सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजचा प्रश्न असा आहे की सरकार मराठी जनतेच्या भावनांशी खेळते का? काय आता प्रत्येक वेळी मराठी माणसाला आंदोलनच करावे लागणार? हे सरकार स्वतःहून मराठीसाठी पावले उचलणार की नाही? हा फक्त एक विजय आहे की पुढील संघर्षाची नांदी? राज ठाकरे यांनी दाखवलेला निर्धार आज प्रत्येक मराठी माणसाच्या मनात स्फुल्लिंग पेटवतोय. हा फक्त राजकीय नव्हे तर भाषिक अस्तित्वाचा लढा होता आणि महाराष्ट्राने तो जिंकलाय. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.